नमस्कार मंडळी, मी shyam chitale. मंडळी, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून इतिहासकालीन ठिकाणे दाखवित असतो आणि विशेषतः माझ्या बुलढाणा जिल्ह्यातील ठिकाणे मी प्रथम दाखवत असतो. तर मला काही दिवसापूर्वी एका व्यक्तीने सांगितले होते की राजूरच्या अलीकडच्या टेकडीमध्ये एक भुयार आहे. आज ते भुयार मी पाहण्यासाठी आलो आहे आणि ते भुयार मी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. मंडळी, चला तर आपण ते भुयार पाहूया. चढण अगदी कठीण आहे, पण तरीसुद्धा आपण जाऊया. हा चौथरा आहे मंडळी, हा चौथरा हे बघा, हा चौथरा आहे. कोणी बनवला, काय बनवला याची काही कल्पना नाही. या ठिकाणी भुयार असल्याचे सांगितले जाते, पण ते भुयार मंडळी हे बघा, या ठिकाणी मजबूत विटांचं, मजबूत फाड्यांचं बांधकाम दिसते आणि या ठिकाणी एक दगड सुद्धा दिसतो मंडळी, हे बघा. आणि या दगडाला कोरलेलं आहे, हे बघा. आणि वरच्या भागातही काही बांधकाम दिसते, ते सुद्धा आपण वर जाऊन पाहूया. मंडळी, या ठिकाणी अतिप्राचीन अशा मूर्त्या, हे बघा, अतिप्राचीन अशा मूर्त्या या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी तर पाषाणाची मूर्ती दिसते मंडळी. परंतु मंडळी, या ठिकाणी एखादं जुनं हेमाडपंथी मंदिर असावं असं मला वाटतं. हे बघा, इथे बांधकाम सुद्धा आहे, फाड्यांचं बांधकाम आहे. हे बघा, हे बघा हे बांधकाम. आणि या ठिकाणी अशा कोरीव चिरे सुद्धा आहेत. हे बघा मंडळी, तर असं हे दुर्लक्षित ठिकाण बुलढाण्यापासून केवळ सात ते आठ किलोमीटर अंतरावर, म्हणजे घाटाच्या खाली उतरल्यावर हे ठिकाण मंडळी तुम्हाला दिसून येईल. ठिकाण दुर्लक्षित आहे, परंतु या ठिकाणी कोणतं तरी मंदिर दडलेलं असावं. हे बघा मंडळी, असा हा पहाड. तर मंडळी, हे हे काय असावं नेमकं, हे मंदिर असावं की काय असावं हे कळून येत नाही. आणि वेगवेगळ्या मूर्त्यांचे अवशेष, वेगवेगळे तुकडे, वेगवेगळे खांब या ठिकाणी विखुरलेले आहेत. मंडळी, असं सांगतात की या ठिकाणी एक मोठं भुयार होतं, ते भुयार बुजवण्यात आलं आणि या ठिकाणी मंडळी जरूर काहीतरी मोठं इतिहासकालीन बांधकाम असावं असं मला तरी वाटतं. इतिहासकारांनी याच्यामध्ये लक्ष देऊन शोधल्यास बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा होऊ शकतो.
आणि राजूर घाटाहून मलकापूरकडे नजर टाकली असता एक गोल टेकडी दिसून येते. त्याच टेकडीवर भुयार असल्याची माहिती मिळाली.